नमस्कार मंडळी, लायकी नसलेले लोक अपमान करत असतील तर त्याचे असे द्या उत्तर. होय मंडळी, आपण सगळे एकाच समाजात राहतो, एकाच जगात वावरतो, पण तरीही प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो. कारण एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कधी ना कधी येतेच आणि तो म्हणजे अपमान. कधी शब्दांनी, कधी वागणुकीने, तर कधी दुर्लक्ष करून आपल्याला कमी लेखले जाते. अशा वेळी मन दुखावते, राग येतो, आत्मसन्मान हादरतो. पण आजचा प्रश्न हा आहे की अपमान झाला तर आपण कसे वागावे? तर मंडळी, नेहमी लक्षात ठेवा, अपमान हा आपल्या कुवतीचा माप नसतो. तो समोरच्या माणसाच्या विचारांची पातळी आपल्याला दाखवत असतो. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, कोणी अपमान केला याचा अर्थ आपण चुकलोच असे नाही. कधी कधी समोरची व्यक्ती स्वतःच्या अपयशामुळे, सुरक्षिततेमुळे किंवा मत्सरामुळे अपमान करते. अशा वेळी सर्वात मोठी चूक कोणती? क्षणिक रागात ताबडतोब उत्तर देणे. रागात दिलेले उत्तर क्षणभर समाधान देईल, पण पश्चाताप नक्कीच देईल. म्हणून दुसरी महत्त्वाची गोष्ट, शांत राहायला शिका. होय मंडळी, शांत राहणे म्हणजे कमकुवतपणा नाही, तर ती मनाची सर्वात मोठी ताकद आहे. समुद्र शांत असतो म्हणूनच तो खोल असतो. आवाज करणारे फक्त उथळ पाणी असते. तिसरी गोष्ट, स्वतःच्या किमतीची जाणीव ठेवा. होय मंडळी, जर एखाद्याने तुम्हाला अपमानित केले तर स्वतःला एक प्रश्न विचारा, या माणसाचं मत माझ्या आयुष्याला दिशा देण्याइतके महत्त्वाचे आहे का? उत्तर जर नाही असेल तर त्याच्या शब्दांना मनात जागा देऊ नका. मंडळी, हिरा चिखलात पडला तरी त्याची किंमत कमी होत नाही आणि दगड सोन्याच्या दुकानात ठेवला तरी सोनं होत नाही, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. चौथी गोष्ट, अपमानाला प्रेरणेत बदला.
इतिहास पहा, जगातले सगळे यशस्वी लोक कधी ना कधी अपमानित झाले आहेत. लोक म्हणाले, तू करू शकत नाहीस, तुझ्यात काहीच नाही, तू अपयशी ठरशील, असे काहीतरी लोक बडबडत असतात. पण त्यांनी काय केलं? त्यांच्या शब्दांना इंधन बनवलं आणि यशाच्या शिखरावर पोहोचले. अपमान हा शेवट नसतो, तो स्वतःला सिद्ध करण्याची सुरुवात असते. पाचवी गोष्ट, सगळ्यांना उत्तर देण्याची गरज नसते. होय मंडळी, काही लोक वाद जिंकण्यासाठी बोलतात, पण काही लोक शांत राहून आयुष्य जिंकतात. लक्षात ठेवा, वाद जिंकून माणसं हरवू नका आणि शांत राहून स्वतःला जिंका. सहावी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, स्वतःचा सन्मान स्वतः करा. जर आपण स्वतःवर विश्वास ठेवला तर बाहेरचे शब्द आपल्याला हादरवू शकत नाहीत. दररोज स्वतःशी म्हणा, मी महत्त्वाचा आहे, मी सक्षम आहे, मी माझ्या स्वप्नांसाठी लढणार आहे. आणि शेवटी मित्रांनो, जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक जे अपमान करून मोठे होण्याचा प्रयत्न करतात आणि दुसरे जे अपमान सहन करून, शिकून आणि जिद्दीने खरोखर मोठे होतात. तुम्ही कोणते असणार? अपमान झाला तर रडू नका, तुटू नका, उभे राहा, शांत राहा आणि पुढे चला, कारण तुमचं यशच तुमचं सर्वात मोठं उत्तर आहे. धन्यवाद. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओवर आलाच आहात तर सबस्क्राईब करून जा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. श्री स्वामी समर्थ.